लोकांना खायला मिळत नाही तर उपाशी मारायला लागली, त्यांचं काय सांगा की एकटा मोदी विश्वगुरू झाला आणि काय महाराज झाला तर जनतेने काय करायचं?
बरं.
हिंदुत्व आणि मुसलमानांनी समाजानं अमकन तमकन जातीवाद पिटवला आहे आणि देशात एक संघ देश असणारा काँग्रेस पक्षानं आत्तापर्यंत देश ठेवला होता, हिने तुकडं करून टाकलं देशाचं.
कोणी तुकडं केलं?
भाजप सरकारनं.
बरं.
आपण भाजपने एवढं लोकांचं नुकसान केलंय, एवढी महागाई वाढवल्या आणि ह्या महागाईमुळे एवढे लोक त्रस्त झाले आहेत.
हां. बर.
जनतेने फेकून दिलेली माणसं आहेत.
कोण कोण कोण?
एकनाथ शिंदे आणि अजित पवार, बरं का, ही पैशासाठी, लाचारीसाठी, भ्रष्टाचारासाठी, ही भ्रष्टाचार्यांचा वाचवण्यासाठी गेलेत, काय जनतेसाठी नाही.
हां. बर. नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे पलूस या गावामध्ये. पलूस हा भाग कडेगाव पलूस या मतदारसंघामध्ये येतो. पतंगराव कदम कैलासवासी पतंगराव कदम यांच्या नावाने हा भाग ओळखला जातो. आता त्यांचे सुपुत्र विश्वजीत कदम हे इथले आमदार आहेत आणि त्यांच्या विरोधात कदाचित असतील संग्राम देशमुख. मी या संदर्भात इथल्या सामान्य लोकांसोबत चर्चा करणार आहेत. पलूसमधले काही लोक आहेत माझ्यासोबत. तर काका, मला तुमचं पहिलं नाव सांगा.
रतन शंकर पाटील.
तुम्ही कुठल्या राजकीय ह्याच्यात नाही ना?
नाही.
हा?
नाही.
बर. तर मग मला अगदी खणखणीत आणि दणदणीत आवाजात माझ्याशी बोलायचं. तर कुणाचं वातावरण आहे इथं?
इथं विश्वजीत कदमांचं, काँग्रेस पक्षाचं.
बर बर.
काही जरी
देशभरात अगदी भाजपची हवा आहे, मग इथं काँग्रेस का?
नाही, हवा आहे नुसती बरं का, पण भाजपने एवढं लोकांचं नुकसान केलंय, एवढी महागाई वाढवल्या आणि ह्या महागाईमुळे एवढे लोक त्रस्त झाले आहेत.
हां. हां. बर.
कुठं काय साधं धान्य घ्यायला गेलं, तेल घ्यायला गेलं, काय कपडे घ्यायला गेलं किंवा इतर कुठले शेतकरी औषध घ्यायला गेलं, खतं घ्यायला गेली, इतकी महागाई आणि GSTमुळं एवढे लोक त्रस्त झाले आहेत की त्यांना काय करावं आणि काय नको, देश सोडावा का ह्या देशात राहावं, अशी अवस्था या लोकांची केलेली आहे.
हां. बर. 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 हां. बर. बर. बर.
त्यामुळं भाजपचं नुसतं वारं जरी असलं तरी खरं काय त्यांचं नाही.
बर. पण त्यांनी हिंदुत्वाची जागृती केली की?
कारण हिंदुत्व आणि मुसलमानांनी समाजानं अमकन तमकन जातीवाद पिटवला आहे आणि देशात एक संघ देश असणारा काँग्रेस पक्षानं आत्तापर्यंत देश ठेवला होता, हिने तुकडं करून टाकलं देशाचं.
हां. हो. कोणी तुकडं केलं?
भाजप सरकारनं.
बरं, कसं काय तुकडं केलं?
तुकडं झालेत ना प्रत्येक. आता बघा की या हिंदुत्व आता जरांगे पाटील बसलाय उपोषणला, हाके बसलाय उपोषणला, सगळ्या जाती जातीत विष पेरून हिने एकमेकाची भांडणं लावलेत आणि राजकारण करायला लागलेत.
हं. हं. हां. बर. बर.
भांडणं लावून मतं घ्यायला लागलेत, कामं करून हिने काही मतं घेतली नाहीत.
बर. बर.
आत्तापर्यंत जी 10 वर्षी काढली ही जाती जातींनी भांडणंच लावली ना, भांडणं लावल्यामुळं ह्यांचं साधलंय नाही कामात नाही. हिने काय आता 10 वर्षात काय एखादं काम केले मला दाखवा, एखादं धरण बांधले दाखवा, एखादं काहीतरी आरोग्याची सुविधा केल्या म्हणून दाखवा.
पण नरेंद्र मोदी विश्वगुरु झाले की?
विश्वगुरू झाले नुसते, पण लोकांचं काय, लोकांना खायला मिळत नाही तर उपाशी मारायला लागली, त्यांचं काय सांगा की एकटा मोदी विश्वगुरू झाला आणि काय महाराज झाला तर जनतेने काय करायचं?
हां. बरोबर.
हां, जनतेची सुविधा काय जनतेला पोटाला मिळेना, अन्न मिळेना, धान्य मिळेना, कपडे मिळेना, शिक्षण मिळेना, आरोग्याची सुविधा नाही ती.
बर. बर.
आणि मोदी एकटा होऊन काय करायचं का? एकटा देश मोदी चालवणार आहे का?
बर.
सगळी जनता जर बरोबर असली आणि जनतेची सोय झाली तर शिक्षणाच्या पोरं नोकरी फिरायला लागली सगळीकडे.
हा. बर.
काय मोदींनी केलं का? विश्व झाला म्हणजे काय सगळं हे झालं का?
बरं, मग आपले हे एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार हे कसे वाटतंय?
ती तर सगळ्यात बरं का जनतेने फेकून दिलेली माणसं आहेत.
कोण कोण कोण?
एकनाथ शिंदे आणि अजित पवार बरं का, ही पैशासाठी, लाचारीसाठी, भ्रष्टाचारासाठी, ही भ्रष्टाचार यांचा वाचवण्यासाठी गेलेत, काय जनतेसाठी नाही.
हा. बर.
रोज एक पक्षी बदलणार, रोज एक माणूस बदलणार, एक सदरा बदलणार, दुसरा सदरा बदलणार, नुसत्या. आणि हिने आता ह्या 5 वर्षात टीका करण्याशिवाय लोकांसाठी काय केलं मला सांगा.
पण एकनाथ शिंदे म्हणतायत मी बाळासाहेबांचं हिंदुत्व वाचवण्यासाठी गेलो, अजित पवार म्हणतायत मी विकासासाठी गेलो.
कुठला विकास केला? मग अजित पवार आतापर्यंत राजकारणात आहेच ना, मग आतापर्यंत विकास केलाच नाही तिने आज.
हा.
आणि हिने काय हिंदुत्व वाचवला?
बर.
हां, मुसलमानांच्यात भांडणं, धनगर समाजात भांडणं, मराठ्यांच्यात भांडणं, हिंदुत्व म्हणजे काय? ह्या देशातला सगळा राहणारा जो माणूस आहे तो सगळा हिंदूच आहे ना, म्हणून ह्या देशाला हिंदुस्थान नाव दिले, भारत नाव दिले.
बर. हो. हो.
हिंदुस्थान का नाव दिले
ते RSS चे प्रमुख भागवत बी तसंच म्हणतात. हो.
म्हणतात, पण प्रत्यक्षात कारवाई काय आहे?
हो.
जाती जातीने भांडणं लावायची. ह्या आरएसएसचा तर एक का देश पाक त्यांच्या भांडणामुळे पाक रसातळाला गेला देश.
बर.
हिंदुत्ववादी हिंदुत्ववादी म्हणायचं आणि मतं तेवढी घ्यायची.
बर.
आणि हिंदुत्ववादासाठी काय केलं सांगा? हिंदू जात साधं जरांगे पाटील पडलाय त्यांना आरक्षण देणार, धनगर समाजाचे हे केलं त्यांना आरक्षण मिळेना.
हो. हो.
मग हिंदुत्ववाद कोणाला म्हणायचं? या देशातल्या सगळ्या नागरिकांना म्हणायचं का वेगळ्या ह्याला म्हणायचं?
बर. आता हे आपण तुमच्या मतदारसंघात येऊया. इथं विश्वजीत कदम तरुण आमदार आहेत वगैरे, ते भाजपमध्ये वगैरे गेले असते तर फायदा झाला असता की हो त्यांचा?
नाही नाही, फायदा झाला नाही. त्यांच्या रक्तातच काँग्रेस आहे आणि ते ह्या काँग्रेसमध्ये राहिल्यामुळेच लोकांचा फायदा व्हायला लागला.
बर. बर.
जर भाजपमध्ये गेले असते तर त्यांच्याकडे त्यांची व्यवस्था झाली असती.
अच्छा, कशी त्यांची कशी झाली अवस्था?
आता बघताय की तुम्ही कोण कोणाचं पायपूस कोणाच्यात नाही.
हा.
अजित पवार, एकनाथ शिंदे, ते फडणवीस यांच्यात मेळ आहे का? हां, आताच भांडायला लागले सीटा मिळण्यासाठी, ते मला एवढ्या पाहिजेत, तुला एवढ्या पाहिजेत, त्याला निधी दिला नाही, ह्याला निधी दिला नाही. म्हणजे एकत्र येऊन सुद्धा त्यांच्यात वांदीच भांडणच आहेत ना.
नाही, पण ते जर भाजपमध्ये गेले असते तर तुमच्या मतदारसंघाचा विकास झाला असता ना?
नाही, विकास आता पतंगराव कदमानी केलेला आहे, विश्वजीत कदमानी केलेला आहे. विकास आमच्या भागात काय राहिलेलाच नाही.
बर.
किरकोळ जे राहिला आहे ते सुद्धा आता बाळासाहेबांचा चालूच आहे त्यांच्या माध्यमातून.
बर.
त्यांना कुठलीही सत्ता असली तर काम करणारा कार्यकर्ता असल्यानंतर कुठली अडचण पडत नाही. कामच करायचं नाही, सत्तेत बसून नुसतं पैसे मिळवायचं, भ्रष्टाचार करायचा, ही त्यामुळे सुधारणा होत नाही ना.
हो.
त्या ही जी आत्ता सत्तेत आहेत ह्यांना पैसे मिळू नये बरं का, आणि भ्रष्टाचार करणे आणि आपली पोरं बाळं सगळे ह्यांना सुधारणा करणे, ह्याच्यापेक्षा दुसरं काय जनतेचं काय ह्यांना देणं घेणं नाही ना.
बर.
बाळासाहेब कदमाने त्या मतदारसंघात सगळी कामं केलेत, रस्त्याची असू दे.
बाळासाहेब कदम कोण?
विश्वजीत कदम.
अच्छा, त्यांना बाळासाहेब कदम म्हणतात. बर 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 हा अच्छा, हा.
विश्वजीत कदम उर्फ बाळासाहेब कदम म्हणतात. हे आमदार आहेत. आमदार झाल्यापासून सामान्य माणसं इथली खुश आहेत बरं का.
बर
कुठल्याही माणसाचं आरोग्याचं बघा, इतर आर्थिक बघा, शिक्षणाचं बघा, सगळ्या सोयी बाळासाहेबांनी केल्या तिथं. कुठलाही माणूस सामान्य गेला तरी त्यांनी परत कधी पाठवलं नाही, त्यांचं कामच केलं जातं.
आता आपण ह्यांना संधी देऊया. मला सांगा, तुमचे आमदार साहेब जर भाजपमध्ये गेले असते तर फायदा झाला असता ना हो, सत्तेत मंत्री झाले असते. मग अनेक जण तिकडे गेले, म्हणजे मंत्र्यापदावर त्यांना गद्दार, खोके अशी बी पदव्या मिळाल्या, पण तुमचे ते साहेब मंत्री बी झाले नाहीत.
तसं त्यांना मध्ये देवेंद्र फडणवीसांनी ऑफर दिली ती, पण ते
हा, नेटाने बोला जरा, नेटाने बोला. हा.
मध्ये देवेंद्र फडणवीसांनी त्यांना भाजपमध्ये येण्याची ऑफर दिली ती बाळासाहेबांनी, विश्वजीत कदमांना.
कोणाला? कोण बाळासाहेब? हा.
पण त्यांनी स्पष्ट सांगून टाकलं होतं की माझ्या रक्तातच काँग्रेस आहे, त्यामुळे माझा जाण्याचा कुठलाही प्रश्न येत नाही, मी शेवटच्या क्षणापर्यंत काँग्रेसमध्येच राहणार.
हा. बर बर. तुम्ही काय सांगाल?
विश्वजीत कदम एवढंच.
हा. बर, बस एकाच वाक्यात.
हो.
बर. आणि ते संग्राम देशमुख ते उभे राहतील ना, काय नाव त्यांच्या विरोधात? विश्वजित कदमांच्या विरोधात कोण उमेदवार?
आता त्यांच्या पक्षाने ठरवायचं ना.
आता ते त्यांच्या पक्षां जोपर्यंत तिकीट जाहीर करत नाही तो
पण त्यांचं नाव काय?
संग्राम भाऊ
सांगा. हा, ते कसे आहेत?
त्यांनी असं फक्त इलेक्शनच्या आधी एक महिनाभर तेवढे ते येतात मतदारसंघात.
बर
तसा त्यांचा फारसा काय कुठं प्रभाव किंवा व्यक्तिगत कामांचा काही हे नाही असं.
बर
आणि दरवेळी पक्ष बदलणे वगैरे असे त्यांचे हे आहेत.
बर.
दरवेळी वेगळ्या पक्षातून तिकीट मिळवणे, पक्ष बदलणे असे त्यांचे हे आहेत.
बर. तुम्ही आणखी कोण बोलणार आहे? बर, धन्यवाद.